नमस्कार, आज आपण बनवणार आहे मटका लस्सी. ही लस्सी तुम्ही ट्राय केल्यानंतर बाजारातली लस्सी तर तुम्हाला विसरूनच जावं लागेल, कारण ही लस्सी एवढी जबरदस्त लागते की तुम्ही विचारूच नका. वारंवार तुम्ही हीच लस्सी ट्राय करून पाहणार. तर चला लस्सी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतलंय मातीची हंडी किंवा आपण त्याला मटका म्हणू शकतो. त्याचसोबत ताक, दही, दही आपण एकदम घट्ट घेतली आहे, इलायची पावडर, साखर. तर सर्वात अगोदर मटक्यामध्ये आपण दहीला टाकून देऊ. त्यानंतर ताक, साखर, इलायची पावडर. लस्सी एकदम थंड लागावं म्हणून बर्फ, दही, ताक आणि साखर तर आपण मटक्यामध्ये टाकून घेतलंय. तर आता चांगलं घोटून घेऊ, साखर वितळेपर्यंत आणि वरती फेस येईपर्यंत. तर फायनली आपली लस्सी जी बनवून तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता साखर वितळून गेली आहे आणि वरती फेससुद्धा चांगला आला आहे. तर आता आपण लस्सीचे ग्लास भरून टाकू पिण्यासाठी. लस्सीच्या वरती टाकायला माझ्याजवळ मलाई नव्हती म्हणून मी पेढ्याचा वापर केला आहे. चांगलं मिक्स करून घेऊ. पेढ्याला जर लस्सीमध्ये मिक्स करून टाकला तर चव आणखीनसुद्धा चांगली येईल.
तर आता मिक्ससुद्धा चांगला झाला आहे. ही लस्सी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि त्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा.